Hello students, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Easy English Grammar for 8, 9, 10 या तुमच्या चॅनलमध्ये. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इंग्लिश ग्रामर कोर्स आपण गेले 6 दिवस झालं अभ्यासतो आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरचा ग्रामरचा बेसिक भाग पाहिलेला नाही, त्या विद्यार्थ्यांनी अगोदरचे 7 व्हिडिओज जरूर पाहायचे आहेत. त्या 7 व्हिडिओजमध्ये आपण ग्रामरचा एक कोर्स जो बेसिक आहे तो आपण सुरू केलेला होता. त्यामधला संपूर्ण बेसिक भाग सुरुवातीच्या 7 व्हिडिओजमधनं मी तुम्हाला सांगितलेला आहे. आजचा आपला हा डे 8 आहे, ज्यामध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीचमधील राहिलेले 4 भाग पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये म्हणजे डे 7मध्ये आपण नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह आणि व्हर्ब या शब्दांच्या 4 जातींचा अभ्यास आपण केला. तो जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तो सुद्धा तुम्ही नक्की पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण पार्ट्स ऑफ स्पीच समजायला अतिशय सोपं जाईल. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज आणि त्याच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. चला तर मग आज आपण पाहणार आहोत पार्ट्स ऑफ स्पीच. यापूर्वीचे जे 4 भाग आहेत तर ते मी मागील डे 7मध्ये टाकलेले आहेत. डे 7मधील नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह आणि व्हर्ब याचे व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांनी तो जरूर पाहून घ्या. आज आपण राहिलेले 4 पार्ट्स ऑफ स्पीचमधील भाग पाहणार आहोत. त्यातला आपला 5वा भाग असणार आहे ॲडव्हर्ब्स. पहा, ॲडव्हर्ब्स म्हणजे काय? मराठीमध्ये ज्याला आपण म्हणतो क्रियाविशेषण अव्यय किंवा क्रियाविशेषण. आता तुम्हाला नावावरूनच लक्षात येतं बघा, it adds verb. Add verb, शब्दामध्ये ॲड आहे आणि व्हर्ब आहे. ॲड म्हणजे ॲडिशन, व्हर्ब तो व्हर्बबद्दल काहीतरी ॲडिशन करतो. ॲडिशन, ॲड म्हणजे ॲडिशन, ॲडिशन म्हणजेच अधिकची माहिती. ओके, सो बघा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला आपण ॲडव्हर्ब असं म्हणतो. In short, it adds verb, म्हणजे व्हर्बबद्दल तो जास्त माहिती सांगतो. कशी ते पहा. The elephant walk slowly. Okay, आता ह्याच्यात व्हर्ब आहे वॉक्स. तो चालतो, एलिफंट चालतो, पण कसा चालतो ह्या चालण्याची त्याची अधिकची माहिती दिलेली आहे. तो कसा चालतो? स्लोली. सो स्लोली हे असणार आहे आपलं ॲडव्हर्ब, म्हणजे वॉक्स या क्रियापदाबद्दल स्लोली या शब्दाने जास्तीची माहिती सांगितली. तो चालतो, परंतु तो कसा चालतो? तो स्लोली चालतो. तसंच दुसरं एक्झाम्पल पहा, हॉर्स रन्स फास्ट.
आता रन हे व्हर्ब आहे, तो व्हर्बला कशा पद्धतीनं ॲड करतो म्हणजे जास्तीची माहिती सांगतो. पळतो पण कसा पळतो? फास्ट पळतो. ओके, फास्ट पळतो म्हणून फास्ट हे असणार आहे ॲडवर्ब. म्हणजेच तो काय करतो? रनला ॲड करतो, म्हणजेच रनबद्दल अधिक माहिती सांगतो की तो कसा पळतो, तो फास्ट पळतो, म्हणून याला म्हणायचं ॲडवर्ब. सो ह्या दोन वाक्यामधले ॲडवर्ब आहेत स्लोली, फास्ट. स्टुडंट्स, एक महत्त्वाची टीप इथे मला तुम्हाला सांगायची आहे की ॲडव्हर्ब जे असतात तर ते जनरली ॲडजेक्टिव्हला LY प्रत्यय लागतात. बघा, स्लो, स्लो हे ॲडजेक्टिव्ह आहे, स्लोला LY प्रत्यय लागला तर स्लोली हे ॲडजेक्टिव्ह तयार झालं. तुम्ही म्हणाल मॅडम मग फास्टला पण का नाही लावलं? तर फास्ट हे ॲडजेक्टिव्ह पण फास्टच आहे आणि ॲडव्हर्ब पण फास्ट म्हणूनच वापरला जातं. ॲडजेक्टिव्हला LY लावून जे ॲडव्हर्ब तयार होतात त्याच्यासाठी फास्ट हा शब्द अपवाद आहे, एक्सेप्शन आहे. त्यामुळे फास्टला LY वगैरे लागतच नसतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे फास्ट हा ॲडव्हर्ब आहे, तो फास्टच असतो, ह्याला LY लावू नका. परंतु जनरली बरेचसे व्हर्ब जे आहेत ते LY लावून ॲडव्हर्ब होत असतात, हा रूल लक्षात ठेवा. त्यानंतर आता बघूया याची टाईप्स कोणती कोणती आहेत. सी स्टुडंट्स, आता आपण पाहणार आहोत types, right? Adverb of time, वेळ दर्शविणारे काही शब्द असतात, म्हणजे व्हर्बबद्दल अधिक माहिती सांगणारे जे शब्द येतात ते वेळ दर्शवतात. जसं की येस्टरडे, टुडे, लेट, अर्ली अशा प्रकारचे वाक्य असतील. I came late yesterday किंवा I was late yesterday अशा प्रकारे असेल तर येस्टरडे हा तुमचा ॲडव्हर्ब असणार आहे. तुम्ही आलात पण तुम्ही उशिरा आलात, मग उशिरा हा शब्द तुमच्या व्हर्बबद्दल अधिकची माहिती सांगतो. तशाच पद्धतीनं बघा, काही ॲडव्हर्ब जे आहेत ते प्लेसची माहिती सांगतात. सी here, place, नावातच प्लेस शब्द आहे म्हणजे तो स्थळ, ठिकाण याची माहिती सांगतो. म्हणून here, there अशा प्रकारे डाऊन, बिलो, एव्हरीवेअर हे प्लेस सांगणारे हे शब्द असतात, तर याला आपण ॲडव्हर्ब म्हणतो. आता ह्या ॲडव्हर्बला कुठल्याही प्रकारचे LY वगैरे लागत नसतात. त्यानंतर पहा, तिसरा प्रकार आहे ॲडव्हर्ब ऑफ मॅनर, ज्याला मराठीत म्हणतो आपण रीतिवाचक क्रियाविशेषण. रीत म्हणजे पद्धत. तर जर दिलेल्या ॲडव्हर्बवरून आपल्याला रीत समजत असेल, पद्धत समजत असेल, तर हे जे शब्द तयार होतात त्याला आपण म्हणतो ॲडव्हर्ब ऑफ मॅनर.
आता ॲडव्हर्ब ऑफ मॅनर जो आहे तो कशा पद्धतीनं दाखवला जातो पहा. Slowly, angrily, happily, fast. Again इथं पहा, इथं सगळे तुम्हाला ॲडव्हर्ब दिसतील, ते LY लागलेले आहेत. हे ॲडजेक्टिव्ह आहे, स्लो ॲडजेक्टिव्ह आहे, त्याला LY लागल्यामुळे ॲडव्हर्ब झाला स्लोली. अँग्री हा ॲडजेक्टिव्ह आहे, याला LY लागल्यावर अँग्रीली LY लावला. हॅपी हे ॲडजेक्टिव्ह आहे, हॅपीला LY लागलं की हॅपीली हा ॲडव्हर्ब तयार झाला. तर लक्षात ठेवा, हे जे ॲडव्हर्ब ऑफ मॅनर आहेत तर त्यांना LY लागले की ॲडव्हर्ब तयार होतो. परीक्षेत कधीकधी ॲडव्हर्ब शोधा असा प्रश्न येतो पॅसेजमध्ये, तर त्यावेळेस आपल्याला ॲडव्हर्ब कसे ओळखायचे, एखाद्या वेळेस समजत नाहीत, अशा प्रकारचे इतर ॲडव्हर्ब कळत नाहीत, तर त्यावेळेस तुम्हाला शोधायला हे एक ट्रिक असते की LY लावलेले काही वर्ड सापडतात का, तर LY लावलेले असतील तर बाबा आपल्याला शोधणं सोपं जातं. सो लक्षात ठेवा ही ट्रिक की LY लावलेले असतील तर ते ॲडव्हर्ब असतात. सो पहा, हे झाले आपले ॲडव्हर्ब्स. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पार्ट्स ऑफ स्पीच पाहणार आहोत, प्रिपोजिशन. सी here, आता प्रिपोजिशन म्हणजे काय? सो डिटेल या सर्व पार्ट्स ऑफ स्पीचचे डिटेल व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर आहेतच. मी तुम्हाला फक्त बेसिकसाठी शॉर्ट शॉर्ट सर्व माहिती या व्हिडिओमधनं सांगते आहे, जेणेकरून की बेसिक भाग जो आहे तुमचा तो पक्का झाला पाहिजे. इन डिटेल व्हिडिओ जर याचे तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओज आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही ते जाऊनसुद्धा डिटेल अभ्यासासाठी घेऊ शकता. वेगवेगळ्या क्लासेससाठी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी याचा डिटेल अभ्यास आवश्यक असतो, त्यासाठी ते व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरतील, ते तुम्ही घेऊ शकता डिस्क्रिप्शन बॉक्समधून. आता पहा, प्रिपोजिशन म्हणजे काय? तर बघा, मराठीत आपण म्हणतो शब्दयोगी अव्यय. कसे असतात, काय डेफिनेशन आहे? नामाच्या किंवा सर्वनामाच्या पूर्वी वापरल्या जाणाऱ्या आणि त्यांचा वाक्यातील दुसऱ्या शब्दांशी संबंध जोडणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. बघा, एकतर हे नामाच्या पूर्वी वापरले जातात. बघा, बॉक्सच्या अगोदर हा बॉक्स हा नाम आहे, नामाच्या आधी आलेला आहे इन, आणि त्यांचा वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध जोडलेला असतो. हा इन हा इतर शब्दांशी त्याचा संबंध आहे. His book is, his book is, त्याचं बुक आहे, कुठे आहे, तर कुठे आहे हे ह्या प्रिपोजिशनने दर्शवलं जातं. कुठं आहे? इन the box, म्हणजे नावाच्या आधी आलं इन, आणि इन हा इतर शब्द म्हणजे his book is हे इतर शब्द आणि the box या दोन्हीही शब्दांमध्ये तो संबंध दर्शवतो इन शब्द. इन जर नाही लिहिलं तर समजणार नाही. His book is the box काहीच समजणार नाही. तर तो रिलेशन निर्माण करतो. ठीक आहे, कुठे कुठे रिलेशन करतो? His book is या शब्दांमध्ये आणि the box या शब्दांमध्ये. म्हणून म्हटलेलं आहे की नामाच्या किंवा सर्वनामाच्या पूर्वी वापरला जातो. जसं इथं हे नाम आहे, याच्या पूर्वी वापरला जातो आणि त्यांचा वाक्यातील दुसऱ्या शब्दांशी संबंध जोडतो. हा जोडणारा शब्द इतर शब्दांशी संबंध म्हणजे his book is हे इतर शब्द आणि the box हे इतर शब्द, या सर्वांशी तो संबंध दर्शवतो. म्हणजे याच्याशी संबंध दर्शवतो बघा आणि the box यांच्याशी तो संबंध दर्शवतो. तो संबंध दर्शवणारा शब्द म्हणजे preposition. In, on, under, upon, over हे सर्व जे शब्द असतात त्याला आपण प्रिपोजिशन म्हणतो. ओके, सो आता काही महत्त्वाच्या टिप्स आपण इथे बघूया. मराठीमध्ये प्रिपोजिशन जो शब्द असतो तो शब्दाला जोडून शब्दानंतर येतो. ओके, तो शब्दाला जोडून म्हणजेच शब्दाच्या नंतर येतो, म्हणजेच नाऊनच्या नंतर येतो. ओके, बघा, माझे पुस्तक टेबलावर आहे. कुठं आहे? टेबलवर. टेबल हे नाऊन आहे, तर नाऊनच्या नंतर वर हा शब्द आलेला आहे. वर, वर हे प्रिपोजिशन आहे नाऊनच्या नंतर, शिवाय आपण तो जोडून लिहितो, टेबलावर आहे. पण इंग्लिशमध्ये बघा, my book is on the table. The table हे नाऊन आहे, जसं इथं टेबल नाऊन आहे तसं. पण ऑन आपण कुठे लिहितो? टेबलच्या नंतर नाही लिहित, तर ऑन हा शब्द म्हणजेच प्रिपोजिशन हे नाऊनच्या आधी लिहावं लागतं. इंग्रजीमध्ये वाक्य करत असताना ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. सी, the table नाऊनच्या आधी आपल्याला प्रिपोजिशन घ्यावं लागतं. म्हणजे हा एक महत्त्वाचा फरक आहे मराठी आणि इंग्रजी वाक्यरचना करताना. टेबलवर लिहिलं तर टेबल ऑन असं नाही लिहिणार तुम्ही, तर तुम्हाला आधी लिहावं लागेल on the table, under the table, okay, near the table. म्हणजे आधी प्रिपोजिशन आणि नंतर नाऊन असं इंग्रजीमध्ये रचना येत असते. आता पाहूया याचे टाईप्स. प्रिपोजिशनचे जे टाईप्स आहेत ते साधारणतः दोन महत्त्वाचे टाईप्स आहेत, लक्षात घ्या. यामध्ये बघा, पहिला आहे सिम्पल प्रिपोजिशन्स आणि दुसरा प्रकार आहे कॉम्प्लेक्स किंवा फ्रेझल किंवा फ्रेज प्रिपोजिशन.
बघा, हा पहिला प्रकार सिम्पल प्रिपोजिशन. सिम्पल असतात, सिंगल सिंगल वर्डचे असतात, एकाच शब्दांचे बनलेले असतात. जसं की in, at, by, upon, for, from, हे सर्व शब्द जे आहेत ते सिंगल शब्द असतात, म्हणून त्याला सिम्पल प्रिपोजिशन्स नाव दिलेलं आहे. पण त्या उलट काही प्रिपोजिशन्स असे आहेत की जे 2-3 शब्दांनी बनलेले असतात बघा, म्हणून याला म्हटलेलं आहे कॉम्प्लेक्स. म्हणजे हे साधे नसतात, कॉम्प्लेक्स किंवा कंपाऊंड असतात. कंपाऊंड म्हणजेच 2-3 शब्दांनी बनलेले. मग कॉम्प्लेक्स किंवा फ्रेझल वर्ड आपण म्हणतो ह्याला, कारण ह्याच्यामध्ये फ्रेज असते. जसं बघा इथं इन फ्रंट ऑफ, फ्रेज आहे ही. फ्रेजची डेफिनेशनसुद्धा हीच असते की फ्रेज म्हणजे काय, तर फ्रेज म्हणजे एकापेक्षा जास्त शब्द एकत्रित येणं म्हणजे फ्रेज असते. मग हे असेच प्रिपोजिशन असतात की जे जास्त शब्द एकत्र येऊन बनलेले असतात. तर 2-3 शब्दांचे हे बनलेले असतात, म्हणून यांना म्हणायचं कॉम्प्लेक्स किंवा फ्रेज प्रिपोजिशन. ओके, सो हे जे प्रिपोजिशन्स आहेत तर ते प्रिपोजिशन्स आपण कसे आणि कुठे वापरतो, कसे वापरायला पाहिजेत याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला तो हवा असल्यास तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याची लिंक घ्या आणि तो व्हिडिओ तुम्ही डिटेलही पाहू शकता. आता प्रिपोजिशन नंतर अतिशय महत्त्वाचा आपल्याला सातवा आपली शब्दांची जात आपल्याला पाहायची आहे, parts of speech. Seventh parts of speech आपल्याला पाहायचं आहे and that is conjunctions. Okay, so बघा कंजंक्शन्स म्हणजे काय. कंजंक्शन्सचा उपयोग खूप ठिकाणी तुम्हाला होत असतो, लक्षात घ्या. आता कंजंक्शन म्हणजे काय, तर ज्याला मराठीत आपण म्हणत असतो उभयान्वयी अव्यय. काय करतात हे उभयान्वयी अव्यय? कंजंक्शन, जंक्शन शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती असेल. जंक्शन म्हणजे जिथं की अनेक गोष्टी एकत्र येतात. बघा रेल्वेचं जंक्शन असतं, तिथे अनेक रेल्वेज एकत्र येतात, अनेक रेल्वेचे रूळ पटरी एकत्र आलेले असतात, म्हणजे जंक्शन, अनेक जण एकत्र येणं. तर आता इथे बघा दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्द किंवा वाक्य हे जोडले जातात. ठीक आहे, तर अशा प्रकारे कंजंक्शन म्हणजे जे जोडतं, दोन शब्दांना जोडतं किंवा दोन वाक्यांना जोडतं, असे जोडणारे जे शब्द येतात दोन वाक्याला किंवा दोन शब्दाला, त्याला म्हणायचं कंजंक्शन्स. आता इथे बघा पहिलं example, Rinku, Chimu and Simu are friends. आता हे शब्द जोडलेले आहेत अँडनं, रिंकू, चिमू अँड सिमू हे वर्ड्स जोडलेत, म्हणजे शब्द जोडू शकतं ते किंवा वाक्य पण. आता दुसरं वाक्य बघा, Ramnath was rich but he wasn't kind. दोन वाक्य आहेत, Ramnath was rich but he wasn't kind.
दोन वाक्य आलेले आहेत. ठीक आहे. मग आपण म्हटलं दोन किंवा दोनपेक्षा जास्त शब्द किंवा वाक्य जोडतो तो. इथे शब्द जोडलेत, इथं दोन वाक्य जोडलेत बघा. Ramnath was rich, Ramnath was rich हे एक वाक्य आहे. बट जर दिलं नसेल तर दुसरं एक वाक्य आहे, he was not kind. हे दोन वाक्य बटनं जोडलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे कंजंक्शन जे आहेत ते दोन शब्द जोडतात किंवा दोन वाक्य जोडण्यासाठी येत असतात. तर असे अनेक एक्झाम्पल्स मी तुम्हाला इथे दाखवलेली आहेत. सिंगल वर्ड पण असतात यामध्ये. यामध्ये असे प्रकारचे कंपाऊंड वर्ड्स पण असतात. Neither nor, not only but also यासारखे सुद्धा शब्द इथे असतात जे पेअरमध्ये येतात, दोन ठिकाणी आपण वापरत असतो. किंवा काही अशा पद्धतीचे तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊन्स पण आहे त्याच्यामध्ये, काही वेन, दो हे असे काही शब्द येतात. आता हे कोणते असतात आणि यांना काही विशिष्ट नावं आहेत का, हे आपण त्यांच्या टाईप्सच्या मदतीनं बघूया. तर उभयान्वयी अव्यय किंवा कंजंक्शन्स हे प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात. पहिला प्रकार असतो कोऑर्डिनेटर्स किंवा कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स. कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स म्हणजे काय, तर ते कोऑर्डिनेट करतात, म्हणजेच ते जोडतात. कशाला जोडतात, तर दोन मुख्य वाक्यांना जोडतात. जे कंजंक्शन्स दोन मुख्य वाक्यांना जोडतात, दोन मुख्य वाक्यांना, लक्षात घ्या, दोन मुख्य वाक्यांना जोडतात, त्यावेळेस त्यांना म्हणायचं कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स. ओके, आता पहा इथं जर तुम्ही हे एक्झाम्पल पाहिलं, Ramnath was rich but he wasn't kind, तर तुमच्या लक्षात येईल की हे दोन वाक्यांना जोडलेलं आहे इथे बट शब्द, म्हणून बट हे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे. म्हणजे दोन वाक्यांना जोडत असेल तर इथे कोऑर्डिनेटर्स येतात. त्यानंतर दुसरा प्रकार आहे सबऑर्डिनेटर्स. हे काय करतात बघा, हे पण जोडण्याचंच काम करतात, पण काय जोडतात, एक मुख्य आणि एक गौण वाक्य जोडतात. दोन वाक्य असतात याच्यात पण, पण इथं आपण वर पाहिलं दोन्हीही मुख्य वाक्य असतात, जसं मी इथं एक्झाम्पल दिलं. पण सबऑर्डिनेटर्सचा यूज कुठे होतो, तर एक मुख्य वाक्य असतं, मेन वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं, म्हणजे क्लॉज ज्याला आपण म्हणतो सबऑर्डिनेटिंग क्लॉज. तर क्लॉजेसचं जेव्हा आपण यूज करतो त्यावेळेस हे जोडण्यासाठी आपण हे शब्द वापरतो, ह्याला आपण कंजंक्शन्स असं म्हणतो. तर मग इथे आपण एक मुख्य वाक्य आणि एक गौण, म्हणजेच त्या मानाने कमी महत्त्वाचं वाक्य असतं, तर असे दोन वाक्य जोडण्यासाठी आपण हे शब्द वापरत असतो, त्याला म्हणतात सबऑर्डिनेटर्स किंवा सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स. हा झाला कंजंक्शन्सचा दुसरा प्रकार. ओके, सो स्टुडंट्स, तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला हे आवडत असणार आहे.
ज्या विद्यार्थ्यांना हा भाग समजत नाही त्यांनी तो 1-2 वेळेस पहा, तो रिपीट करा, तो लिहून काढा, म्हणजे तुम्हाला हा संपूर्ण भाग समजेल. कारण शब्दांच्या जाती जर समजलेल्या असतील तर याच्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यांच्या रचना पाहणार आहोत, वाक्य कसे बनवायचे ते आपण शिकणार आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला हे सर्व शब्दांच्या जाती ज्या आहेत त्या उपयोगाला येणार आहेत. सो त्यासाठी हा भाग क्लिअर असणं गरजेचं आहे. यानंतर आपल्याला पुन्हा टेन्सचा अभ्यास करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे पहा, आपला बेसिकचे जे भाग आहेत, आपण हा इंग्लिश ग्रामर कोर्स सुरू केलेला आहे. या कोर्समध्ये आपण सुरुवातीचे 7 व्हिडिओजमधनं आपण बेसिक भाग पाहिला, 6 व्हिडिओजमधनं कंप्लीट 6 व्हिडिओ हा अतिशय बेसिक भाग होता. 7व्या व्हिडिओमध्ये जो की बेसिक आणि ॲडव्हान्सला जोडणारा भाग मी समजते आणि तो म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच. तर ह्या 7व्या आणि 8व्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच शिकलेलो आहोत. ज्यांनी जो भाग पाहिलेला नाही तर तो व्हिडिओ जरूर पहा, लिहून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ हे आवडत असतील तर लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही शिकायचं असेल तर तुम्ही तेही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला आणखी काय शिकायला आवडेल किंवा कुठला भाग तुम्हाला अवघड जातो, ग्रॅमॅटिकल एखादा पॉईंट हार्ड जात असेल तर तोही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. या सिरीजमध्ये यानंतर आपण टेन्स घेणार आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस करायला मी शिकवणार आहे, जेणेकरून तुमचं इंग्रजीमधली वाक्यरचना अतिशय पक्की व्हावी. ओके, सो स्टुडंट्स, पुढचा आपली 8वी शब्दाची जात बघूया, इंटरजेक्शन्स. इंटरजेक्शन म्हणजे काय, तर केवल प्रयोगी अव्यय. तर पहा, आता अतिशय सोपा असा हा भाग आहे. आपल्या मनामध्ये खूप अशा तीव्र स्वरूपाच्या भावना असतात. एखाद्या वेळेस या भावना अशा उचंबळून येतात, त्या बाहेर पडतात. तर आपण आपल्या मनातल्या ज्या भावना असतात, तीव्र भावना असतात, त्या आपण अचानक व्यक्त करतो. तर अचानक व्यक्त करत असताना पहा, भाषा कोणतीही असो, आपले काही विशिष्ट शब्द बाहेर पडतात. जसं की समजा कोणी मृत्यू पावला असेल तर आपण म्हणतो अरे रे, वाईट झालं. ओके, सो अरे रे हे जे शब्द आहे तर हा एक केवल प्रयोगी अव्ययच आहे. तर मग असे भावनेचा उद्रेक व्यक्त करणारे जे शब्द असतात त्याला आपण म्हणतो इंटरजेक्शन्स, केवल प्रयोगी अव्यय. जसं की बघा, alas he died at last, अरे रे शेवटी तो मृत्यू पावला. श, कीप क्वाईट, आपण म्हणतो की ए शांत बस. म्हणजे अशा पद्धतीनं मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी बघा, आपल्या मनातल्या तीव्र भावना, मग ती भावना कोणत्याही असतील, आनंदाची असेल, दुःखाची असेल, खेदजनक असेल, आश्चर्य व्यक्त करणारी, तिरस्कार, राग, भीती, अशा वेगवेगळ्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण जे शब्द वापरत असतो त्याला म्हणत असतात इंटरजेक्शन्स. ओके, सो हे इंटरजेक्शन्स आपण कसे वापरतो बघा. तर महत्त्वाची गोष्ट असते की हे इंटरजेक्शन म्हणजे जे शब्द आपण वापरतो. इंटरजेक्शन म्हणजे काय आहे मग, तर इंटरजेक्शन म्हणजे काही विशिष्ट शब्द आहेत.
त्या शब्दांना विशिष्ट अशी भावना त्यातून व्यक्त होते. तर हे शब्द हे कसे लिहिले जातात? तर बघा, ह्या शब्दाच्या नंतर साधारणपणे एक्सक्लामेशन मार्क असतो. सहसा सहसा जवळपास 91% हे या शब्दाच्या नंतर एक्सक्लामेशन मार्क दिलेलं असतं, कारण ती तीव्र भावना असते आणि भावना तीव्र स्वरूपाच्या असतील तर आपण एक्सक्लामेशन मार्कने दाखवतो. म्हणून अशा शब्दानंतर पहा, इथेही तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह दिसेल, इथं पण. आता हे जे शब्द आहेत ते नेमके आपण केव्हा आणि कुठे वापरतो, कोणते शब्द वापरतो, मग ते इंटरजेक्शन्स म्हणजे अजून नेमकं काय, आपण कुठे कुठे ते वापरू शकतो. तर बघा, आपल्याला जर समजा अभिवादन करायचं असेल, हाय हॅलो करायचं असेल, तर त्यावेळेस बघा अशी आपण वेगवेगळ्या प्रकारची हे शब्द वापरतो. ही सगळी इंटरजेक्शन्स आहेत. हे, हॅलो, हाय हे इंटरजेक्शन्स आहेत. बघा, इथं प्रत्येक ठिकाणी मी उद्गारवाचक चिन्ह दाखवलेलं आहे. समजा आपल्याला स्तुती कौतुक करायचं असेल किंवा शाबासकी द्यायची असेल तर त्यावेळेस आपण म्हणतो ग्रेट, वेल डन. सो हेही उद्गारवाचक चिन्हाने आपण दाखवलेलं आहे. So these are interjections. समजा आपल्याला लक्ष वेधून घ्यायचं असेल एखाद्या व्यक्तीचं, तर त्यावेळेस आपण हे शब्द वापरतो, लुक. त्याचबरोबर श, म्हणजे आपण इकडे बघा म्हणून आपण अशा प्रकारचे शब्द वापरतो. तर लुक किंवा श हे जे शब्द आहेत तर हे पण आपण इंटरजेक्शन्सच असतात. तशाच प्रकारे आश्चर्य व्यक्त करायचं असेल, दुःख व्यक्त करायचं असेल तरीसुद्धा बघा अशा प्रकारचे आपण शब्द वेगवेगळे वापरतो. जसं की आश्चर्य व्यक्त करायला what, wow, oh, hurray हे शब्द आपण आश्चर्य व्यक्त करण्यासाठी वापरत असतो. तशाच प्रकारे बघा, दुःख जर व्यक्त करायचं असेल तर अलास, आऊच. लागल्यानंतर बघा हा शब्द फार पटकन बाहेर पडतो तोंडातनं, आऊच. एखादी जखम झाली, बोटाला कापल्या गेलं अचानक, तर तोंडातनं ॲटोमॅटिक वर्ड बाहेर पडतो, आऊच, आह, म्हणजे लागलंय आपल्याला, आह, हे आपला दुःख व्यक्त करणारा हा शब्द तोंडातनं बाहेर पडतो. तर हे जे सर्व शब्द आहेत these are called as interjections. Okay, कोणते आणि कुठल्या सिच्युएशनमध्ये आपण हे शब्द वापरायला पाहिजेत ते मी इथे तुम्हाला क्लिअरली दाखवलेलं आहे, जेणेकरून की तुमची कुठलीही चूक होऊ नये. ओके, सो बघा अशा पद्धतीनं शब्दांच्या 8 जातींचा आपण अभ्यास केला, पार्ट्स ऑफ स्पीच. जिथे काही तुम्हाला अडचण असेल तर त्याचा डिटेल व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलमधून पाहू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. आता याच्यानंतरसुद्धा आपला जो भाग आहे ग्रामर कोर्सचा, तर ह्या ग्रामर कोर्सचा आपला इथून पुढचा आता ॲडव्हान्सचा टप्पा सुरू होईल स्टुडंट्स. सो ह्या ॲडव्हान्सचा भागसुद्धा अतिशय डिटेलमध्ये आपण घेणार आहोत.
कारण बेसिक भाग जो आहे तो आपण शॉर्टमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, कारण तो झालेला असतो, परंतु ॲडव्हान्स भाग जो आहे तो इन डिटेल आपण पाहणार आहोत. त्यामुळे इथून पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तर तुम्ही अजिबात अजिबात दुर्लक्षित करू नका. ते संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा, वेळेवर पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण भाग हा तेव्हाच्या तेव्हाच क्लिअर होईल. एकही व्हिडिओ मिस करू नका, कारण एकावर अवलंबून दुसरा भाग असतो. सो स्टुडंट्स, उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत. टेन्सचा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. वेगळ्या मेथडने तुम्हाला मी टेन्स शिकवणार आहे. सो तो भाग पाहायला अजिबात विसरू नका. Okay, so students, see you tomorrow at the sir. Thank you so much for watching. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Thank you for watching.